Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार कसे ट्रान्सलेशन करायचे ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेला आहे, तू खूप स्वार्थी आहेस. तर आपण जेव्हा एखाद्या वाक्याचे मराठी वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करत असतो तेव्हा मी काय सांगत असते की त्या वाक्यातील काळ आधी आपण बघितला पाहिजे. पण आता हे जे सेंटेन्स आहे तर हे टेन्समधलं वाक्य नाही आहे, तर सिम्पल सेंटेन्स आहे प्रेझेंट कॅटेगरीमधलं. तू खूप स्वार्थी आहेस. तर सिम्पल सेंटेन्स म्हणजेच काय, तर इथे जो कर्ता आहे, कर्ता कोणता आहे, तू. हा कोणती तरी क्रिया करतो आहे असं इथे दिसते आहे का? नाही दिसत आहे. पण टेन्समध्ये काय असते की जो कर्ता असतो त्या कर्त्याकडून काहीतरी क्रिया केली जात आहे असे सांगितलेले असते, म्हणून म्हणजेच ते टेन्समधलं वाक्य असतं. आता इथे बघा, आहेस हे आहे क्रियापद, पण इथे जे क्रिया सॉरी इथे जो कर्ता आहे तो कोणतीही क्रिया इथे करत आहे असं लिहिलेलं नाही आहे किंवा या वाक्यात तसं दिलेलं नाही आहे, म्हणजेच हे सिम्पल सेंटेन्स आहे. आणि या सिम्पल सेंटेन्सचं मग स्ट्रक्चर कसं असते ते आता आपण बघू. तर सर्वात आधी इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं असतं, सब्जेक्टच घ्यायचा असतो. म्हणून मी इथे लिहिणार आहे, सर्वात आधी आपण काय घेत असतो, सब्जेक्ट. आणि हे आहेच आहे म्हणजेच हे वर्तमान काळातलं साधं सेंटेन्स आहे, म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून इथे एम किंवा इज किंवा आरच वापरणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे घेत असतो ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट घेत असतो. तर इथे बघा, मग ह्या वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणजेच कर्ता तू आहे, म्हणजेच तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरत असतो. यू यू नंतर आपण काय वापरत असतो, आर. आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, यू आर, तू आहेस. काय आहेस, खूप स्वार्थी. म्हणजेच आपण खूपसाठी इथे शब्द वापरणार आहोत इंग्लिशमध्ये सो, आणि स्वार्थी सेल्फिश. बघा, you are so selfish, तू खूप स्वार्थी आहेस. एक गोष्ट इथे मी परत रिपीट करणार आहे की हे वाक्य कोणत्याही टेन्समधलं नाही तर सिम्पल सेंटेन्स आहे, हे लक्षात ठेवायचं. कारण की इथे जो कर्ता आहे त्या कर्त्याकडून कोणती क्रिया केली जात आहे असं सांगितलेलं नाही आहे, म्हणून हे सिम्पल सेंटेन्स आहे. आणि टेन्स जे टेन्स म्हणजे काळामध्ये जे वाक्य दिलेली असतात, टेन्समधली जी वाक्य असतात त्यामध्ये जो कर्ता असतो त्या कर्त्याने कोणती तरी क्रिया दे केलेली आहे असं सांगितलेलं असते.
हे लक्षात हा फरक लक्षात घ्यायचा आणि म्हणून याचं स्ट्रक्चर हे असं येणार आहे. टेन्समधलं जर वाक्य असलं तर त्याचं स्ट्रक्चर हे वेगळं असते, पण हे सिम्पल सेंटेन्स आहे प्रेझेंट कॅटेगरीमधलं, त्यामुळे त्याचं स्ट्रक्चर हे अशा प्रकारे येणार आहे. बघा आता, तू खूप स्वार्थी आहेस तर इंग्रजीमध्ये तुम्ही असं you are so selfish असं म्हणू शकतात. नंतर नेक्स्ट बघा, तुला कोणाशी बोलायचे आहे. बघा आता हा क्वेश्चन दिलेला आहे, तुला कोणाशी बोलायचे आहे. आता या वाक्यामध्ये सॉरी या प्रश्नामध्ये कोणाशी हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणून या हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता आपण आधी स्ट्रक्चर लिहून घेऊ. डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द इथे सर्वात आधी आपल्याला घ्यावा लागणार आहे याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करताना. त्यानंतर आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे, क्रियापद बघायचं आहे, म्हणजेच हा वर्तमान काळातला प्रश्न आहे. म्हणून वर्तमान काळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून जेव्हा डब्ल्यू एच क्वेश्चन विचारत असतो तेव्हा डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो कर्ता बघून. म्हणजेच डब्ल्यू एच वर्ड प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर डू किंवा डज वापरायचं कर्ता बघ सब्जेक्ट बघून. नंतर घ्यायचा असतो सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता, आणि त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचं पहिलं रूप व्ही वन फॉर्म, आणि सर्वात शेवटी मग आपण क्वेश्चन मार्क प्रश्नचिन्ह देत असतो. तर इथे बघा डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच प्रश्नार्थक शब्द मराठीमध्ये आहे कोणाशी. मग कोणाशीसाठी आपण इंग्रजीमध्ये हुम हा शब्द वापरत असतो, हुम. नंतर आता डू वापरायचं का डज, तर ते सब्जेक्ट बघून वापरायचं आहे आपल्याला. मग सब्जेक्ट बघायचा आधी कर्ता बघायचा तुला. तुलासाठी आपण यू वापरतो इंग्रजीमध्ये शब्द. मग यू नंतर आपण डू वापरतो का डज, तर आपण यू नंतर काय वापरत असतो, डू वापरत असतो. म्हणून आपण इथे हुम नंतर काय लिहिणार आहोत, हुम डू. नंतर कर्ता कोणता आहे, तुला, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत you. Whom do you आणि क्रियापद बघा आता आता बोलायचे आहे, हुम do you वा बोलायचे, बोलणे म्हणजेच आपण त्याला इंग्रजीमध्ये टॉक हा शब्द वापरत असतो, T A L K talk म्हणजेच बोलायचे आहे म्हणजेच काय, बोलण्याची इच्छा आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपण इथे बोलायचे, बोलणे यासाठी टॉक हा शब्द वापरणार आहोत. आणि पण त्याआधी इच्छा असणे म्हणून आपण त्यासाठी वॉन्ट हा शब्द इथे घेणार आहोत. Whom do you want, want नंतर आपण टू घेणार आहोत आणि नंतर बोलणे यासाठी टॉक हा शब्द वापरणार आहोत, T A L K talk. Whom do you want to talk, तर वॉन्ट म्हणजे इच्छा असणे, बोलायचे आहे, कोणाशी बोलायचे आहे म्हणजे बोलायची इच्छा आहे, यासाठी आपण वॉन्ट टू टॉक हा शब्द इथे वापरलेला आहे. आणि क्रियापद टॉक बोलण्यासाठी आपण टॉक हा शब्द वापरलेला आहे. Whom do you want to talk, तुला कोणाशी बोलायचे आहे. मग अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीत प्रश्न विचारू शकता. नंतर नेक्स्ट बघा, दूध विकत घ्यायला विसरू नकोस. बघा आता हे जे सेंटेन्स आहे ते इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, आज्ञार्थी वाक्य आहे आणि आज्ञार्थी वाक्य आहे, वर्तमान काळातलं आहे आणि विसरू नकोस म्हणजेच निगेटिव्हसुद्धा आहे, नकारार्थी आज्ञार्थी वाक्य आहे वर्तमान काळातलं. मग जेव्हा अशा प्रकारचे सेंटेन्स असतात इम्परेटिव्ह सेंटेन्स, तेव्हा त्यांची सुरुवात ही क्रियापदाने होत असते आणि आता हे नकारार्थी आहे म्हणून आपण काय वापरत असतो? डू हे सहाय्यकारी क्रियापद आपण नकारार्थी बनवताना वापरत असतो, म्हणजे do not असं याचं संक्षिप्त रूप. डू नॉटचं संक्षिप्त रूप आपण डोंट घेणार आहोत, कारण इथे नकारार्थी आहे म्हणून नॉट लावणार आहोत डू नंतर. मग आता हे जे याचं जे स्ट्रक्चर येणार आहे त्याआधी आपण लिहून घेऊ. डू नंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डू घेणार आहोत, कारण आपल्याला नकारार्थी बनवायचं आहे. त्यानंतर आपण नॉट घेणार आहोत, do not. त्यानंतर do not घेतल्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापदाचे पहिले रूप हे घेत असतो. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे. मग आता do not याचं संक्षिप्त रूप आपण घेणार आहोत डोंट. बघा डू नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? डोंट. नंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे, मूळ क्रियापद. विसरू नकोस, विसरणे. मग विसरणेसाठी आपण फॉरगेट, ते व्ही वन स्वरूपातच आपल्याला घ्यायचं आहे मूळच्या रूपात, म्हणजेच इथे काय घेणार आहोत आपण? फॉरगेट, don't forget. विसरू नकोस हे मूळ क्रियापद झालं फॉरगेट. विसरू नकोस, काय विसरू नकोस? तर दूध विकत घ्यायला. आता विकत घेणे यासाठी आपण बाय हा शब्द वापरत असतो. आता त्याचं इन्फिनेटिव्ह आपण इथे वापरणार आहोत to buy. Don't forget to buy, विकत घ्यायला विसरू नकोस. काय विसरू नकोस? तर दूध. मग दुधासाठी आपण काय वापरतो? मिल्क हा शब्द वापरत असतो आणि सर्वात शेवटी मग फुल स्टॉप द्यायचा असतो. Don't forget to buy milk म्हणजेच काय? दूध विकत घ्यायला विसरू नकोस. बाहेर जात असला आणि आपल्याला दूध सांगायचं असलं इतर गोष्टींसोबत तर आपण काय सांगतो की दूधसुद्धा विकत घ्यायला विसरू नकोस. मग हेच इंग्रजीमधून तुम्ही अशा प्रकारे बोलू शकता की don't forget to buy milk. आता नेक्स्ट बघा, तिच्याकडे काय आहे? बघा आता हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या सेंटेन्स म्हणजे प्रश्न आहे हा, तर हा प्रश्न कोणत्या काळातील आहे? प्रेझेंट टेन्समधला, कारण शेवटी क्रियापद काय आहे? आहे. तिच्याकडे काय आहे? आता हे बघा याचे जे स्ट्रक्चर आहे ते आपण सुरुवात कशाने करणार आहोत? डब्ल्यू एच वर्डने, कारण इथे प्रश्नार्थक शब्द दिलेला आहे प्रश्नात, म्हणून याचं स्ट्रक्चर कशा प्रकारे येणार आहे? तर सर्वात आधी इथे डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द आपण घेणार आहोत. प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर आता जेव्हा प्रेझेंट टेन्स असते तेव्हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण काय वापरत असतो? डू किंवा डज. Do किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरत असतो. ते घेतल्यानंतर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट घेत असतो.
हे मागच्या वेळे मागच्या उदाहरणातसुद्धा, वाक्यामध्ये सुद्धा मी सांगितलं की do does सब्जेक्टनुसार आपल्याला इथे वापरायचं असते. त्यानंतर आपण घेत असतो वर्ब आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क. बघा आता अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर येणार आहे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना. आता डब्ल्यू एच वर्ड प्रश्नार्थक शब्द आहे काय, म्हणजेच इथे आपण वापरणार आहोत व्हॉट. नंतर सब्जेक्ट काय आहे? तिच्याकडे, म्हणजेच ती, म्हणजे शी वापरणार आहोत. मग शी नंतर आपण डज वापरत असतो, सहाय्यकारी क्रियापद, म्हणून आपण इथे व्हॉट नंतर काय घेणार आहोत? डज. What does. त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट तिच्याकडे म्हणजे तीसाठी आपण शी वापरतो, म्हणून आपण शी घेणार आहोत. What does she. आता तिच्याकडे काय आहे म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याकडे असणे यासाठी क्रियापद म्हणून आपण कशाचा वापर करत असतो, कोणत्या क्रियापदाचा वापर करत असतो? तर आपण ह्या वापरत असतो. एखाद्याकडे एखादी गोष्ट आहे किंवा असणे यासाठी आपण हॅव या क्रियापदाचा वापर करत असतो. What does she have म्हणून तिच्याकडे काय आहे म्हणून आपण इथे हॅव हे क्रियापद वापरलेलं आहे. What does she have अशा प्रकारे या प्रश्नाचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. आता नेक्स्ट बघा, मी तुमचा शेजारी आहे. बघा आता हे जे सेंटेन्स आहे, हे जे वाक्य आहे ते सुद्धा कोणत्याही टेन्समधलं नाही आहे, तर ते एक सिम्पल सेंटेन्स आहे, साधं वाक्य आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण की इथे जो कर्ता आहे मी, मी हा कर्ता आहे, तर तो कोणती क्रिया करतो आहे असं या वाक्यात कुठे सांगितलेलं आहे का? तर नाही. म्हणून हे साधं सेंटेन्स आहे, सिम्पल सेंटेन्स आहे. आणि जे टेन्समधले जे सेंटेन्स असतात त्याच्यामध्ये काय दिलेलं असतं की जो कर्ता असतो तो कर्ता कोणती तरी क्रिया कर करत आहे असं तिथे सांगितलेलं असते. हे सिम्पल सेंटेन्स आहे, मी तुमचा शेजारी आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? आपण वरती सुद्धा एक सेंटेन्स अशा प्रकारे पाहिलेला आहे. तर सर्वात आधी तर आपण सब्जेक्टच घेतो, कर्ता घेतो. त्यानंतर वर्तमान काळातलं असल्यामुळे आहे म्हणजे वर्तमान काळातलं हे साधं सेंटेन्स आहे, म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम किंवा इज किंवा आर वापरणार आहोत. इथे कर्ता घेतला, नंतर सहाय्यकारी क्रियापद एम, is, R यापैकी घ्यायचं आहे, त्यानंतर ऑब्जेक्ट. अशा प्रकारे या सेंटेन्सची रचना येणार आहे. तर बघा आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय वापरतो. आणि मग आता आय नंतर आपण काय वापरत असतो? एम वापरत असतो वर्तमान काळामध्ये कुठेही I am. आता ऑब्जेक्ट काय आहे? तुमचा शेजारी. I am, मी आहे. कोण आहे? तर तुमचा शेजारी. मग तुमच्यासाठी आपण काय वापरतो? इंग्रजीमध्ये युअर हा शब्द वापरतो आणि शेजारीसाठी neighbour, N E I G H B O U R, neighbour म्हणजेच काय तर शेजारी, आणि your neighbour म्हणजेच काय तर तुमचा शेजारी. आपल्याला एखाद्याला सांगायचं असलं की मी तुमचा शेजारी आहे, मग ते इंग्रजीत तुम्ही कसं बोलणार की I am your neighbour. अशा प्रकारे मग इंग्रजीमध्ये तुम्ही बोलू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल सेंटेन्स ही दोन प्रकारची पाहिलेली आहेत आणि काही प्रश्न पाहिले आणि काही एक इम्परेटिव्ह सेंटेन्स, हे वेगवेगळ्या प्रकारची सेंटेन्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहेत आणि त्या मग मराठी सेंटेन्सचे इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेशन करायचे कसे करायचे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये शिकलो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.